नमस्कार मित्रांनो, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. आपल्या चॅनलवर आपण नवीन नवीन योजना, शासकीय GR, नोकरीविषयक काही टेक्निकल गोष्टी किंवा ऑनलाईन काही अडचणी येणार त्याबद्दल आपण मार्गदर्शन करत असतो. आज पण आपण असाच एक व्हिडिओ घेऊन येत आहोत, ज्याचा विषय आहे पीक विमा भरताना आपल्याकडून जर काही चूक झाली असेल, म्हणजे CSC बांधव माही सेवामध्ये आपण पीक विमा भरतो, त्यामध्ये जर काही चुका झाल्या असतील, त्यात काही असू शकतं तुमचं नाव, तुमचं मोबाईल नंबर, तुमचा अकाउंट नंबर, क्षेत्र, सातबारावरचा डेटा जर काही मिसमॅच झाला असेल आणि तो फॉर्म तुम्ही सबमिट केला असेल, नंतर जर कळलं तुम्हाला की ते चूक झालेलं आहे तर ते दुरुस्ती कसं करायचं त्याबद्दल आपण हा व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक CSC कडून लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर आपल्याला डेटा भरायचा आहे, आपलं पूर्ण माहिती, आणि त्यातून आपण जो फॉर्म चुकलेला आहे तो दुरुस्ती करणार आहोत. चला मग बघूया कशी आहे ही प्रोसेस. तर यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जी लिंक दिलेली आहे ही लिंक ओपन करायची आहे. ही लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेलं आहे. तर जसं तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये लिंक ओपन कराल तर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला बघायला मिळेल. याच्यामध्ये वरती खरीप 2024-25 wrong application rejection for VLE याचं ऍप्लिकेशन करण्याचा वरती एक हेडलाईन आहे. त्याच्या खाली तुम्हाला VLE and farmer details असा एक ऑप्शन दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये पहिल्यांदा तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहात तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्या खाली तुम्हाला CSC ID, आपले VLEचा जो CSC ID आपला जो काय असेल तो, जो की 12 नंबरचा असतो, तो 12 डिजिटचा ID इथं मेन्शन करायचा आहे. तो झाल्यानंतर त्याच्या खालचा बॉक्स आहे VLE mobile number, म्हणजे CSC जो ID आहे आपला त्याच्यावर जो रजिस्टर नंबर आहे तो टाकायचा आहे आणि त्याचबरोबर जो रजिस्टर मेल ID आहे तो नेक्स्ट पॉईंटमध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे फार्मर फुल नेम, ज्या आपण शेतकऱ्याचा अर्ज भरलेला आहे पण तो अर्ज चुकलेला आहे असं तुम्हाला वाटतं किंवा तुम्हाला खात्री आहे की तो अर्ज चुकलेला आहे त्याचा, तर त्या शेतकऱ्याचं पूर्ण नाव इथं मेन्शन करायचं आहे तुम्हाला. हा झाला एक पॉईंट वरचा VLE and farmer details. हा ब्लॉक संपल्यानंतर खाली तुम्हाला स्क्रोल केल्यानंतर खाली येतं ऍप्लिकेशन डिटेल्स, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जे ऍप्लिकेशन केलंय इन्शुरन्स कंपनीचं त्याचा डिटेल भरायचे आहे. PMFBYचं आपला 21 आकडी जो ऍप्लिकेशन नंबर, जो प्रत्येकाला प्रिंट दिल्यानंतर जो 21 नंबरचा आपला ऍप्लिकेशन नंबर मिळतो तो इथं मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर रिजेक्शन टाईप, रिजेक्शन टाईपमध्ये तुम्हाला इथं क्लिक केल्यानंतर तीन ऑप्शन दिसत आहेत, ज्याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे अकाउंट. अकाउंट म्हणजे तुमचे बँक डिटेल. याच्यामध्ये बँक डिटेल तुमचा अकाउंट नंबर चुकलेला असू द्या, बँक नेम चुकलेला असेल, IFSC code चुकलेला असेल किंवा अपलोडिंगमध्ये मिस्टेक झाली असेल, चुकीचं डॉक्युमेंट अपलोड असेल, हा एक ऑप्शन आहे. सेकंड ऑप्शन आहे क्रॉप डिटेल. क्रॉप डिटेलमध्ये तुमचं जे काही एरिया असेल तो चुकला असेल, तर चुकीचा क्रॉप टाकलेला असेल, म्हणजे तुम्ही समजा आता सोयाबीन जास्त भरतायत लोक, सोयाबीनच्या ठिकाणी चुकून तुमचं तूर झालेलं असेल, किंवा तुमचं लँड सर्वे नंबर म्हणजे तो नंबर पण चुकू शकतो, एरिया चुकू शकतो त्याचा, किंवा तुम्ही चुकून गाव सिलेक्ट करताना ते गाव चुकीचं घेतलेलं असतं तो पण होऊ शकतो. किंवा सर लास्ट ऑप्शन आहे सोईंग सर्टिफिकेट मिसिंग, म्हणजे तुम्ही जे आपण स्वघोषणापत्र आपण अपलोड करतो तेच जर तुम्ही अपलोड करत राहिलं असेल तर तो एक ऑप्शन याच्यात येतो. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन आहे डेमोग्राफिक. याच्यामध्ये तुमचं नाव म्हणजे बँकच्या ठिकाणी टाकलेलं नाव आणि आधार कार्डच्या ठिकाणी नाव हे जर चुकलं असेल तर तो एक ऑप्शन आहे. त्याच्या पुढचा ऑप्शन म्हणजे तुमचा ॲड्रेस. जर तुम्ही ॲड्रेस चुकून गेल्या वर्षी फॉर्म भरला असेल, जर त्यावेळेस पण ॲड्रेस तुमचा वेगळा असेल आणि आता फॉर्म भरताना पण नजर चुकीने तुमच्याकडून ॲड्रेस तोच राहिला आहे, पण तुम्हाला तो चेंज करायचा आहे, त्यासाठी तो ऑप्शन आहे. ही सगळी माहिती व्यवस्थित भरून घ्या. ते भरल्यानंतर तुम्हाला इथे रिजेक्शन कोड एक ऑप्शन आहे, तो ऑटोमॅटिक त्यांच्याकडनं येतो कोड. तो कोड फक्त तुम्ही ओके करायचा आहे त्या कोडला. आणि ते झाल्यानंतर त्याच्या खाली click the link below for download the declaration format असा एक ऑप्शन आहे, ज्याच्या खाली डाउनलोड फॉर्मॅट ब्ल्यू कलरमध्ये एक लाईन दिसेल. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक PDF open होईल, जे की डिक्लेरेशन असेल. जसं आपण स्वघोषणापत्र भरतो तसं हा फॉर्म पण कॅन्सल करण्यासाठी की आपण डिक्लेरेशन देतोय की माझ्याकडून चुकून झालेला आहे फॉर्म, याच्यासाठी हा फॉर्मॅट आहे जो PDF मध्ये अशा प्रकारचा दिसतो ओपन केल्यानंतर. या फॉर्ममध्ये तुम्हाला वरती पीक विमा कंपनी संचालक आणि खाली जिल्हा, म्हणजे कोणाला फॉर्म द्यायचा तो त्या पीक विमा कंपनीचा जो संचालक आहे त्याचा जिल्हा जो आहे तुमचा, म्हणजे तुम्ही जिथं अप्लाय केलंय, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलाय त्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. पुढे राईट साईडला तुम्हाला दिनांक म्हणून दिसेल. दिनांक म्हणजे तुम्ही आजचा टाकू शकता, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरणार त्या त्या दिवशीचा. खाली विषय फिक्स आहे, तो काही चेंज करायची गरज नाही. पीक विमा अर्ज रद्द करण्याबाबत आणि अर्जदार जे कोणी शेतकरी असतील त्यांचं नाव इथे टाकायचं आहे अर्जदार म्हणून. आणि पीक विमा अर्ज क्रमांक जो वरती आपण फॉर्म भरताना जो मेन्शन केला होता 21 आकडी नंबर, तो पण इथे लिहायचा आहे. आणि खाली जो पॉईंट दिला आहे सदरील पीक विमा अर्जमध्ये पुढे जे ब्लँक ऑप्शन आहे तिथे तुम्हाला काय चुकलेलं आहे आपल्या अर्जात ते मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये भरून द्या. याची चूक झाली आहे त्यासाठी शेतकरी म्हणून मी अर्ज करतो की त्याचा फॉर्मॅट आहे, काय नाही त्या फॉर्मॅटवर फक्त हे सगळा डेटा अजून भरायचा आहे, म्हणजे तुम्हाला ते मान्य आहे सगळ्या गोष्टी, हे चुकले माझ्याकडून म्हणून. आणि ह्या सगळा ओके झाल्यानंतर खाली सहीचे दोन ऑप्शन आहेत. एक सही डाव्या साईडला दिसते ते CSC VLE नाव, म्हणजे जे CSC बांधव असतील ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांचं नाव टाकायचं आहे, त्यांची सही पण करायची आहे. आणि राईट साईडला आहे शेतकऱ्याचं नाव, शेतकऱ्याचं नाव आणि त्याची वरती सही, आणि त्यांची परमिशन घेणं गरजेचं आपल्याला. आणि याची प्रिंटआउट आपण काढायची आहे. हे प्रिंटआउट सगळे काढल्यानंतर म्हणजेच याची प्रिंटआउट आपण काढून ते पूर्ण फॉर्म भरून साईन घेऊन ते स्कॅन करून 40 ते 80 KB मध्ये अपलोड करायचे आहे. तर लक्षात घ्या, 40 ते 80 KB खूप कमी साईज आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो स्कॅनर जो चांगला असेल त्याच्यात कमी DPI scan करा JPG फॉर्मॅटमध्ये, त्या 80 KB मध्ये बसून जाईल, काही जास्त मोठं काम नाहीये. फक्त प्रॉपरली तुम्ही स्कॅन करा. रेग्युलर स्कॅनिंग तुम्ही मोबाईलने फोटो काढला तर हाय क्वालिटीमध्ये जातो फोटो, किंवा याला एक बायपास ऑप्शन आहे, मोबाईलने फोटो क्लिअर जरी काढला तुम्ही तो व्हॉट्सअपच्या थ्रू आपण दुसरीकडे घेऊ शकता मागून, ज्याच्यातून डाउनलोड करून त्याची साईज कमी होईल नक्कीच, कारण व्हॉट्सअप ऑटोमॅटिक आपल्याला साईज कमी करून देतं. ते झाल्यानंतर खाली कॅप्चाला क्लिक करायचं आहे, I am not robot म्हणून. त्याला क्लिक केल्यानंतर टिकमार्क आल्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह झाल्यानंतर ही रिक्वेस्ट तुमची त्या त्या संबंधित इन्शुरन्स कंपनीकडे जाणार आहे. त्यांनी रिक्वेस्ट त्यांना भेटल्यानंतर ते त्या रिक्वेस्टवर पाठपुरावा करणार आणि सगळं जर ओके असेल तर ती सिस्टीममधनं तुमचा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो कॅन्सल करणार. तो कॅन्सल जर त्यांना ओके वाटलं तर ते तुमचं ऍप्लिकेशन रिजेक्ट करणार आहेत. नंतर तुम्ही CSC मध्ये लॉग इन करून रिजेक्ट लिस्टमध्ये ते ऍप्लिकेशन बघू शकता. जेव्हा ते रिजेक्ट लिस्टमध्ये ऍप्लिकेशन येईल तेव्हा तुम्ही नव्याने परत फ्रेश ऍप्लिकेशन भरून घ्या, म्हणजे त्या शेतकऱ्याचं पण नुकसान होणार नाही, त्याची ज्या चुका झाल्या होत्या त्या दुरुस्त करू शकता तुम्ही. ही झाली आपल्या पीक विम्यामध्ये जर चुकीचं माहिती भरली तर त्याच्याबद्दल कसा अर्ज करायचा याच्याबद्दलची माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करू शकता, कमेंट करून सांगा तुम्हाला काय कळलं नसेल याच्यातलं तर. आवडलं असेल तर तुम्ही मित्रांसोबत शेअर पण करा, आपल्या CSC बांधवांसोबत पण शेअर करा, सगळ्यांसोबत ज्यांना अजूनही ही ट्रिक माहीत नसेल. आणि जर तुम्ही शेतकरी म्हणून जरी बघत असाल आणि तुमच्या जरी चूक झाली असेल तर तुम्ही जिथं फॉर्म भरला तिथल्या CSC बांधवांना पण ही माहिती सांगू शकता, अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे त्यांना हेल्प मिळेल याची. तर चला तर मग आजचा व्हिडिओ आपण संपूया इथंच. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे याचे नवीन नवीन जे अपडेट येतील किंवा दुसरे कुठल्याही फॉर्मचे नवीन नवीन अपडेट येतील ते सर्वात आधी तुमच्याजवळ येतील. धन्यवाद.